एका चिरेखाणीत काम करणाऱ्या 19 वर्षीय महिलेवरती त्याच चिरेखाणीतील कामगारानं 3 ऑक्टोबरच्या रात्री बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या गुन्ह्यात मुख्य आरोपी फरार झाला होता. या मुख्य आरोपी सावंतवाडी पोलिसांनी गोव्यातून रात्री उशिरा ताब्यात घेतलाय. दरम्यान पाळत ठेवून मदत करणाऱ्या दुसऱ्या कामगारावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेच्या तक्रारीवरून सावंतवाडी पोलीस ठाण्यात दोन्ही कामगारांवर बलात्कार आणि बलात्कारास मदत केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा मुख्य आरोपी थॉमस पा याला रात्री पोलिसांनी गोवा राज्यातून ताब्यात घेतलाय. पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर यांच्या पथकानं ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुळीक अधिक तपास करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.